पंधरा चार या तारखेला ही लावली होती आपण आणि पंधरा नंतर तुम्ही आज व्हिजिटला आला, वीस तारीख आली तर वीस तारखेच्या नंतर कमीत से कम एक पाच बोटांनी झाडं वाढलेले आहे.
हां बरोबर, काठी लावली आज वीस तारीखला. हां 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 बरं
हे झाड वाढून ह्याची ग्रोथ वाढली, झाडं हिरवीगार दिसली आणि हा जो पानाचा फुगवटा आहे असा पसरट रुंदी रुंदी वाढलेली.
हां बरोबर. हां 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 रुंदी कसं रुंदी वाढली, काळोखी वाढले.
मला तर वाटतं तुमच्या त्या खताने याच्यावर थोडा चांगला म्हणजे साठ टक्के तर फरक पडलेला आहे, साठ सत्तर टक्के.
हां म्हणजे ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा
एवढ्या टेम्परेचरमध्ये मी लहान बाळासारखी त्याची काळजी घेतो या.
नाही, बरोबर की
तर आहे व्यवस्थित मला असं वाटतं. आता थोडं एकच फवारणी झालेली आहे,
आपली फक्त एक फवारणीच झाली लिप बूस्ट. हां, लिप बुस्टर फास्ट करून टोमॅटो भाऊ.
लिप बुस्टर फास्ट पावडर एवढंच केली होती. फार एक चार पंप मात मी चार पंप मारले होते, चार पंपाने एवढा फायदा झालेला आहे.
हां बरं बरं. हां, म्हणजे नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर बाळकृष्ण लोंढे, मुक्काम पोस्ट घाटदरे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
नमस्कार. तुम्ही जे आत्ता हे टोमॅटोचे झाड आहे तर ते आपण काठी लावलेली त्यावेळेस ह्या साईजला होतं, बरोबर?
बरोबर आहे. पाच दिवसापूर्वी एवढे साईज लावली होती आपण, म्हणजे पंधरा तारखेला, पंधरा चार या तारखेला ही लावली होती आपण आणि पंधरा नंतर तुम्ही आज व्हिजिटला आला, वीस तारीख आली तर वीस तारखेच्या नंतर कमीत से कम एक पाच बोटांनी झाडं वाढलेले आहे आणि हे झाड वाढून ह्याची ग्रोथ वाढली, झाडं हिरवीगार दिसली आणि हा जो पानाचा फुगवटा आहे असा पसरट रुंदी रुंदी वाढलेली.
हां बरोबर. हां हां बरोबर, काठी लावली आज वीस तारीखला. हां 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 बरोबर. हां बरोबर. हां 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 रुंदी कसं रुंदी वाढली, काळोखी वाढले.
मला तर वाटतं तुमच्या त्या खताने याच्यावर थोडा चांगला म्हणजे साठ टक्के तर फरक पडलेला आहे, साठ सत्तर टक्के फरक.
हां म्हणजे ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा
एवढ्या टेम्परेचरमध्ये मी लहान बाळासारखी त्याची काळजी घेतो या.
नाही, बरोबर की
तर आहे व्यवस्थित मला असं वाटतं. आता थोडं एकच फवारणी झालेली आहे,
आपली फक्त एक फवारणीच झाली लिप बूस्ट. हां, लिप बुस्टर फास्ट करून टोमॅटो भाऊ.
लिप बुस्टर फास्ट पावडर एवढंच केली होती. फार एक चार पंप मात मी चार पंप मारले होते, चार पंपाने एवढा फायदा झालेला आहे.
हां बरं बरं. हां, म्हणजे झाडांना फुटवे पण आलेले आहेत, ब्रँचेस चालू झालेत
हो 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 बरोबर.
आणि चांगले रिझल्ट चांगला आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर बाळकृष्ण लोंढे, मुक्काम पोस्ट घाटदरे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
गोल्ड दानेदार, जो जैविक तत्वों से बना दानेदार खाद है, जो मिट्टी में तेजी से घुलकर मिट्टी की संरचना को सुधारता है, फसलों को रोगजनक जीवाणुओं से मुक्त करता है, पौधों को आवश्यक पोषण देकर उनके तेज और संपूर्ण विकास में सहायक होता है। साथ ही पौधों की रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाकर उत्पादन क्षमता में वृद्धि करता है। तो आज ही हर फसल के लिए लाएं गोल्ड दानेदार। खरीदारी और पूछताछ के लिए आज ही हमसे संपर्क करें।
एग्रोधन कृषीमहाधन का जैविक कंपोस्ट खाद है, खेती के लिए उपयुक्त खाद है। एग्रोधन में विविध जैविक घटक है, उसमें ऑर्गेनिक कार्बन दस से चालीस गुना मात्रा में है, जो मिट्टी में तेजी से घुलकर मिट्टी की संरचना को सुधारता है और मिट्टी को सुपीक बनाता है। उसी कारण फसल की गुणवत्ता बढ़ती है, फसलों की रोग प्रतिरोधक क्षमता सुधारता है और फसलों को मजबूत बनाता है, ताकि फसलों की रोगजनक जीवाणुओं से मुक्ति होती है। पौधों को आवश्यक पोषण देकर उनके तेज और संपूर्ण विकास में सहायता करता है और उत्पादन क्षमता में वृद्धि करता है। गोबर का खाद एक सौ परसेंट कंपोस्ट किया हुआ नहीं मिलता है, तो एग्रोधन उससे पर्याप्त खाद है जो कम मात्रा में लगता है, कीमत से भी कम है और खेती को उपयुक्त भी है। तो आज ही हर फसल के लिए लाए एग्रोधन जैविक कंपोस्ट खाद। खरीदारी और पूछताछ के लिए आज ही हमें संपर्क करें। हमारा यूट्यूब चैनल भी है, उधर आपको कृषीमहाधन के खाद के बारे में जानकारी मिलेगी और खाद के रिजल्ट देखने को मिलेंगे, जो खुद किसान भाई बता रहे हैं।